जय श्रीराम. सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराची प्रतिष्ठापना होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आपल्या खेड शहरात देखील सोमवारी बावीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी चौक येथून सकाळी ठीक अकरा वाजता रामभक्त वैभवजी खेडेकर यांनी शोभायात्रेचे आयोजन केलेले आहे. तरी आपण सर्व खेड शहरवासियांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊया ही विनंती. जय श्रीराम.
जय श्रीराम. आज आपण या खेड शहरामध्ये दिनांक बावीस सोमवार या तारखेला या खेड शहरामधून या श्रीरामाच्या यात्रेची किंवा या श्रीरामाच्या उत्सवाची शोभायात्रा आज आपण खेडमधून काढत आहोत. तर या यात्रेचे भव्य स्वरूप असे निघणार आहे. तरी या स्वरूपाचे श्री रामभक्त श्री वैभवजी खेडेकर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमानिमित्त आपण ह्या यात्रेत सहभाग होऊन या यात्रेची शोभा वाढवी अशी सर्वांना आपल्याकडून नम्र विनंती करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. सर्व हिंदू धर्मीय व रामभक्त यांच्या वर्षानुवर्ष चाललेल्या संघर्षाचं फळ सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापनेनं होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. यामध्ये आपणही सर्व सहभागी होऊया. खेड शहरात सकाळी ठीक अकरा वाजता छत्रपती शिवाजी चौक येथे श्री रामभक्त वैभवजी खेडेकर यांनी शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. चला तर मग आपणही सर्व खेड शहरवासियांनी या शोभायात्रेत सहभागी होऊया ही नम्र विनंती. जय श्रीराम.
जय श्रीराम. सर्व सनातन हिंदू धर्मीय व रामभक्त यांच्या पाचशे ते साडेपाचशे वर्षे चाललेल्या संघर्षाचे फलित सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराच्या प्रतिष्ठापनेने होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्या खेड शहरातील मोठ्या उत्साहात भव्य शोभायात्रा सोमवार दिनांक ठीक अकरा वाजता आयोजित केली आहे. या शोभायात्रेचे आयोजन रामभक्त श्री वैभवजी खेडेकर यांनी केले आहे. तरी सर्व खेडवासियांनी यात सहभागी होऊया व आपली सेवा श्रीरामचरणी अर्पण करूया ही नम्र विनंती.
जय श्रीराम.
स्वामी समर्थ. सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना हो होत आहे. त्यानिमित्त संपूर्ण देशभरात उत्सवाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आपण खेड शहरात देखील सोमवारी बावीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी चौक येथून सकाळी ठीक अकरा वाजता रामभक्त वैभवजी खेडेकर यांनी शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी आपण सर्व खेडवासियांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी होऊया ही नम्र विनंती.